नमस्कार, मी अशोक मिरगे. यूट्यूबच्या mirgenchi vatratika aani kavita या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या कवितेचा विषय आहे अर्थातच पुणे येथे काल झालेला अपघात, परवा झालेला अपघात. अत्यंत प्रत्येकाला आत्मचिंतन करायला लावणारा हा अपघात आहे की मरण किती स्वस्त झालं आहे आणि कुणाच्या स्वच्छंदी जगण्याचा त्रास इतरांना विनाकारण कसा भोगावा लागतो याचं मूर्तिमंत उदाहरण आपण पाहिलं आणि त्यावरच मला राहवलं नाही. माझ्या लेखणीनं मला आव्हान केलं आणि त्यातून या काव्याचा जन्म झाला. आजच्या दिव्य दैनिक दिव्य लोकप्रभेच्या काव्यप्रभा सदरामधली ही कविता नक्कीच आवडेल तुम्हाला, ऐकूया. कवितेचं नाव आहे बिल्डरची फिल्डिंग. बिल्डरची फिल्डिंग. जगण्याच्या धडपडीत रस्त्यावरची लेकरं एका क्षणात ठार होतात. जगण्याच्या धडपडीत रस्त्यावरचे लेकरं एका क्षणात ठार होतात आणि गरिबाला मारायला बिल्डरचे लेकरं अडीच कोटीची कार घेतात. त्यांच्या नुसत्या इशाऱ्यावरच सगळी यंत्रणा ॲक्टिव्ह होते. त्यांच्या नुसत्या इशाऱ्यावरच सगळी यंत्रणा ॲक्टिव्ह होते आणि दारू ढोसूनसुद्धा रक्ताची मेडिकल चाचणी निगेटिव्ह येते. राजकीय आश्रयाच्या माजामुळे त्यांची हिंमत केवढी आहे. राजकीय आश्रयाच्या माजामुळे त्यांची हिंमत केवढी आहे आणि सामान्याच्या जीवाची किंमत दारूच्या बाटली एवढी आहे. कुणी दोन दोन खून केले तरी त्यांचा तपास थंड होतो. कुणी दोन दोन खून केले तरी त्यांचा तपास थंड होतो आणि आम्हाला नुसतं हेल्मेट नसलं तरी पाचशे रुपये दंड होतो. वीस लाखाच्या फ्लॅटचा भाव सत्तर लाख कशासाठी? हे बिल्डर लोक लोकेशनप्रमाणे भाव ठरवतात, स्वतःच्या मनानं एरिया वाईज भाव ठरवतात. कशामुळं? वीस वीस लाखाच्या फ्लॅटचा भाव सत्तर लाख कशासाठी? आणि माहीत असूनही सरकारची याकडे नेमकी डोळेझाक कशासाठी? बिल्डर पैशामुळेच माजून गेलेत हे सरकारने जाणले पाहिजे. बिल्डर पैशामुळेच माजून गेलेत हे सरकारने जाणले पाहिजे आणि पुण्यात फ्लॅटचे भाव कमी करून बिल्डरला जमिनीवर आणले पाहिजे. सरकारचं हे मुख्य काम आहे आणि हे शासनाकडून शक्य आहे. त्यांनी जर लक्ष दिलं तर या भावावर नियंत्रण आणता येतं. लाखो करोडो मुलं, होतकरू मुलं कर्जामध्ये होरपळत आहेत, कर्जाचे हप्ते फेडण्यात जन्म चाललेत त्यांचे आणि हे बिल्डर लोक तीन तीन कोटीच्या कार वापरतात लोकांचे जीव घ्यायला.
आणि म्हणून बिल्डर पैशामुळेच माजून गेलेत हे सरकारने जाणले पाहिजे आणि पुण्यात फ्लॅटचे भाव कमी करून बिल्डरला जमिनीवर आणले पाहिजे. तलावातल्या लहान माशाला मोठा मासा गिळू लागलाय. तलावातल्या लहान माशाला मोठा मासा गिळू लागलाय आणि मनासारखा निकालसुद्धा इथे पैशावर मिळू लागलाय. मनासारखा निकालसुद्धा इथे पैशावर मिळू मिळू लागलाय. धन्यवाद. माझी ही आजची कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.